बोला की काय झालं ते लोकांना काही प्रतिसाद दिला गेला नाही, काय झालं? मग आता हे कशामुळे झालं असेल एकदम? म्हणजे, है ना? मृत्यू पावणे हे म्हणजे मोठीच गोष्ट झाली ना?
हो सर.
कशामुळे झालं असेल? What is your opinion? तुम्ही आता इकडलेच आहात, तुम्ही सुद्धा मला वाटतं ट्रायबलच असाल. का झालं असेल? What is your opinion?
त्यांच्या घरी नाही का, जे आई वडील आहे ना, ते म्हणजे व्यसनी आहेत, दारू पिऊन राहतात.
दोघेही?
हो, दोघेही सर. आणि मुलांना घरी टाकून देतात, ते असेच खेळत राहतात, त्यांचं शिक्षण नाही, पाणी नाही, काही नाही सर. आजूबाजूला विचारलं, नेहमी ते घरी राहतच नाही आई वडील. सकाळला जातात ना, रात्री येतात. जी आजी आहे ना त्या मुलांची, हो, ती पण नाही राहत सर घरी. ती पण सकाळपर्यंत दिवसभर राहतच नाही.
कुठे जातात हे लोक मग?
ती बैल राखायला, कामाला. आणि सर, लसीकरण करायला मी जाते तर ती घरी भेटतच नाही. मी पुष्कळशा नाही का त्यांच्या जंगलात जाऊन नाही का त्यांना इंजेक्शन वगैरे दिले आहे. आणि ते एवढे शिवीगाळ करतात सर, इंजेक्शन घ्यायला पण तयार नसतात ते. आणि काही रिस्पॉन्स पण नाही देत. आणि डिलिव्हरीसाठी खूपच प्रॉब्लेम आहे सर. डिलिव्हरी पण नाही का आम्ही येत नाही असं रिस्पॉन्स देतात. एकदा मागे पुष्कळ वर्षापूर्वी घरी डिलिव्हरी झाली होती, तर मी PHCची गाडी घेऊन त्यांच्या घरापाशी उभी होती. तुम्हाला आता भरती करावं लागेल म्हटलं, तर ते कुऱ्हाडीनं मारासाठी आले त्यांच्या घरचे लोक मला. दवाखान्यात येत नाही, सब सेंटरला येत नाही, गोळ्या व्यवस्थित खात नाही, दारू पिऊन राहतात. जी आमची गरोदर माता आहे सर, ती दारू पिऊनच राहते.
आता अशा प्रकारची परिस्थिती सर्वच गावांमध्ये कमी अधिक प्रमाणात असणार, बरोबर? शासनाचे तुम्हाला माहित आहे का? सांगा बरं काय काय, सांगा ना एक दोन.
लाडकी बहीण माहित आहे ना?
अरे आता लाडकी बहीण, लाडकी बहीण झाली. त्याच्या आधी तर आता आपल्याला स्वातंत्र्य होऊन 77 वर्ष झाली आहेत. किती योजना आहेत महिलांसाठी, पुरुषांसाठी, युवकांसाठी, मुलांसाठी?
कोणत्याही प्रकारचा आजार झाल्यास मी तात्काळ नजीकच्या दवाखान्यामध्ये जाऊन उपचार घेईन. पुजारी, गावठी वैद्यू यांच्यावर विश्वास ठेवल्यास जीवन धोक्यात येऊ शकते, याची मला पूर्णपणे जाणीव झाली आहे. यापुढे मी अंधश्रद्धेवर विश्वास ठेवणार नाही, अशी मी ईश्वर साक्षीने शपथ घेत आहे. जय सेवा.
भारत माता की जय! भारत माता की जय!